अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
नाजुक ऊ छोरी र फुलेरी कळी र कोण पहिली वेळ देखो, कोण पहिली वेळ देखो,
DJ Ganesh DM.
ओ सजनी, ओ सजनी, ओ सजनी, ओ सजनी.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इंटरेस्टिंग घेऊन आलेला आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो, कारण की अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळतो मित्रांनो. तर बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ जे ते अपलोड करत आहोत मित्रांनो, खूप प्रेम द्या मित्रांनो, तर सपोर्ट करत चला, कारण की काही विषय आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळे आपण जे ते व्हिडिओ अपलोड केले नाही. तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं, आताच व्हिडिओ स्टेटस बघितलं आहे तसाच पद्धतीने स्टेटस बनवायचा असेल तर तुम्ही Alight Motion open करून घ्यायचे, प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, मेन बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि त्याला छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता मित्रांनो. तर परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती तुम्हाला प्लस आयकॉनवरती टच करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून जो काही इमेजेस असतील मित्रांनो मॉडेलचे, मी असे वेगवेगळे इमेजेस जे ते इथे ॲड करून घेतोय मित्रांनो. अशा पद्धतीने बघू शकता एकदम व्यवस्थित पद्धतीने. तर वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून व्यवस्थित पद्धतीने तुमचा जो फोटो आहे ते एकदम परफेक्टरित्या रेशोमध्ये ॲड करून घ्यायचं मित्रांनो. जर होत नसेल तर या मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जायचं मित्रांनो, 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन झूम वगैरे करू शकता, 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन इथे स्लाईड वगैरे करून ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. तर अशाच पद्धतीने मी जे ते इमेजेस जे ते सर्व ॲड करून घेतो मित्रांनो आणि समोरच्या प्रोसेसला भेटतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला जर सर्व इमेज ॲड करून घ्यायचे, बाकी समोरची प्रोसेस ॲड करून घ्यायचे म्हणजे सांगतो मित्रांनो तुम्हाला, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक शॅडो पेज दिला आहे मित्रांनो, ब्लॅक शॅडो पेज आहे, तुम्हाला शॅडो पेज तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा. तर मी इथं तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो, कारण की शोधून घ्यायला खूप टाईम लागत आहे. तर मटेरियल आपल्या इकडे तिकडे झालेलं आहे. तर विषय एक असा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जे ते आपला जो शॅडो आहे ते इथे असणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर फिल स्क्रीन करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं मित्रांनो. अशा या लेअरवर टच करून अशा पद्धतीने लावून घ्यायचं. नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक नंदनी नावाची टेक्स्ट पेज दिलेली आहे मित्रांनो, तो आली टेक्स्ट पेज इथे तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचे. जे काही तुमच्या गर्लफ्रेंडचं नाव असेल तर बनवायचं शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, फॉन्ट वगैरे तुम्हाला मी देऊन टाकेल. तर बनवायचं शिकायचं असेल तर तुम्ही सांगा चला कमेंटमध्ये कोणते व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे. तर अशा पद्धतीने ॲड करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं, बॅकवरती एक इफेक्ट ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावरती फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन इथे कॉपी लेअर कॉपी इफेक्टवरती टच करून मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट थ्री डॉट जाऊन पेस्ट करायचा आणि थर्डवाल्या फोटोवरती पण टच करून अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. हे जे ते इमेजेस तुम्हाला सर्व ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथपर्यंत जे ते फर्स्ट इफेक्ट लावून घ्यायचा, नंतर बॅक होऊन जायचं. बॅक होऊन सेकंड इफेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झाल्यावरती तुम्हाला सेकंड फोटोवर टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. थ्री डॉटवरून कॉपी केल्यानंतर बेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. समोर आल्यावरती तुम्हाला 12.11 पाशी बीट दिसणार आहे मित्रांनो. त्या छोट्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. सेकंड फोटोवरती टच करून थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. थर्डवाल्या फोटोवरती डाऊन इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला इथपर्यंत प्रोसेस करून घ्यायचं. म्हणजे 15.14पर्यंत पेस्ट करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झालं थ्री डॉट जाऊन इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो इफेक्ट कॉपी करायचा समजलं असेल, काही विषय नाही. तर नंतर समोर आल्यानंतर तुम्हाला 15.14 पाशी आल्यानंतर जिथून तुम्ही सेम साईजचे इमेजेस दिसते मित्रांनो, थोडे लॉंग ड्युरेशनवाले, ती लॉंग ड्युरेशनवाल्या फोटोवरती तुम्हाला अशा पद्धतीने हा जो लास्टचा इफेक्ट देते अप्लाय करून घ्यायचा मित्रांनो. अशा पद्धतीने सर्व इमेजेस इथे तुम्हाला पेस्ट करत जायचं. लास्टला मोठा इमेज येईल त्याला पण तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं. बाकी सिम्पल प्रोसेस असणार आहे, एकदम सोपा स्टेटस आपलं झालेलं आहे. तर जबरदस्त आणि खतरनाक बंजारा स्टेटस बनवून टाकलेला आहे आपण. तर काय विषय नाही मित्रांनो, तर तुमचा असं स्टेटस जे ते क्रिएट होऊन जाईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि पुढच्या वेळी कोणत्या सॉन्गवरती आणायचं आहे ते सॉन्ग कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत तर भेटे होणार आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.